कृष्णारी मंडळी, तर चला आता तुम्हाला म्हणलं होतं मी ती टाकायची आमच्या कोंबड्याला खायला. तर आता चला बघा कोंबड्या कशा खात्यात पटपटा. बाहेर सोडायचं वय विचारा आधी नको दादा उद्या वास येतो. हम्म येऊ का? दमा दमा आले आले चारा घेऊन तुम्हाला खाऊ घेऊन आले मग सगुन्यांनो. चला आता खावा. इकडे टाक का? या या, पळू नका पळू नका.
बिस्किट त्याला
हेच करते ना.
थोडा राहू दे तिकडे पिल्याच्या कमी.
चल बिहायला लागले. या ये ये चल. हो हो ये चल.
मागं टाक, मागं मागं.
आता काय सुद्धा पडून राहून देत नाही. ती मागा टाकलेली बघा सगळी खाऊन टाकली त्यांनी. आता बघा कशा मनाने येऊन खात्यात. त्या बारक्या पिल्याली घेते थोडं. बघा मनानं कशा खात्यात आता. ऐको ऐको नाही केले ही होय कोंबडी बी खाईन ना. खावा खावा आता खावा. जा की मागच्यांनो जावा की. बघा कशी खायला लागली तर खायची. होय होय पिल्या पिल्या आहे होय. आव नको नको उघडू नको उघडू नको मग उघडू नको धर ग त्याला उघडू नको.
दांडी घे.
अंडी घ्यायची का? बघा अंडी सुद्धा आहेत. आपल्याला दोन अंडी सापडली.
मागं आहे का?
सकाळपासून साठ सत्तर अंडी झाले ते. हे ह्यांच्या खाली बी आहेत.
नाही, मी धरला.
तिथं लय मोठी आहेत बघा.
उघडू नको.
ह्या हातात यायची नाहीत मला धरायला. बघा इथं सकाळपासून ऐंशी सत्तर अंडी निघले ती. हे बघा आहे का ना नादच खुळा या गावरान कोंबड्याचा.
चौदा रुपयाला एक अंड.
सकाळपासून नुसती आहे का ना एक एवढं टोपलं भर भरत्यात अंडी. सत्तर आणि ऐंशी शंभर निघत होती. त्यातल्या काही कोंबड्या बसविल्या तर खुळ झालेल्या, नाही तर दररोज शंभर अंडी निघायची. तर बघा आता ही सुद्धा किती इथं एक पंधरा अंडी इथं ही. आणि मग सकाळीच नेले दुपारी काही. तर चला आता ते कोंबड्याला पण टाकायचे, अंडी पण घ्यायच्यात. पण महागारी यावं लागणार अंडी घ्यायला कशात तरी.
चला तर बघा एवढं त्यांना फिरायला बाहेर पटांगण ठेवलं ना, आपल्याला चौकून जाळी मारायची. आता नुसतं कागद लावलेला आहे चौकून आणि गेट पण केलेलं आहे. तर इथं हे असं म्हणताना का केलंय, तर इथं आहे का ना बारकी पिले बाहेर चरायला सोडले का ना की घार येते, मुंगसं येते, त्यामुळं घार आली का त्यांच्या झपाट्या बचण्यासाठी ती पिले ह्याच्या खाली घुसतात, म्हणून ही असं लाकडं टाकून खाली त्याच्यावर साड्याचं सावलीसाठी पण केलंय त्यांना. आणि आपले शेवग्या झाडे आंब्याची मोठी झाडं झाले की एकदम भारी सावली होती त्यांना. तर आता आणि आपल्याला ही झाडं मोठी व्हायच्यात आणि चौकून जाळी मारायची, पण चालू प्रयत्न एक एक वाढवायचे. चला तर मंडळी तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि काही कुणाला विचारायचं असलं ना तर नक्की कमेंट करून विचारा, नक्की उत्तर देऊ तुम्हाला. आणि गावरान कोंबड्याचा पण नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि काहीतरी शिका आणि काहीतरी करा नवीन. चला तर बाय.